नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पितृपक्षासाठी खास अशी कढीची रेसिपी. ही पितृपक्षासाठीच नाही, अगदी इतर वेळी कधीही तुम्ही आरामात बनवून त्यासोबत पकोडे बनवून घेऊ शकता किंवा अगदी कढीवडा म्हटलं तरीसुद्धा अगदी भन्नाट रेसिपी आहे. कढी बनवत असताना तीन चार गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर कढी अतिशय सुंदर होते. यासाठी आपण घ्यायच्यात हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्यायच्यात. मी तीनच हिरव्या मिरच्या वापरल्या, तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त करू शकता. लसूण थोडासा जास्त घ्यायचा आहे आणि जिरंही वाटणात घ्यायचं आहे, जेणेकरून जिरं आणि लसूण ह्याचा तडका अगदी सुंदर लागतो कढीसाठी. आलं घ्यायचे, एकच इंच आलं घेतले मी, जास्त नाही घेतले. हे सर्व मिक्सरला बिना पाण्याचं भुरभुरून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही खलबत्त्यातही कुटून घेऊ शकता, पण मी मिक्सरला लावून घेणं प्रेफर करते. यानंतर एक वाटी दही घेतले. हे दही ताजं आहे, जास्त आंबट पण नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आंबट दही पण घेऊ शकता. यानंतर दोन चमचे बेसन पीठ घेतले मी. एक वाटी दह्यासाठी दोन चमचे बेसन पीठ अगदी उत्तम आहे. त्यानंतर हळद आणि हिंग हे दोन्हीसुद्धा बेसन पीठ आणि दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचेत, जेणेकरून नंतर त्याचा कलर खूप सुंदर येतो. आज माझ्याकडे लाईटचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते तुम्हाला थोडासा कमी जास्त लाईटमध्ये दिसू शकतं. यानंतर पाणी घालून हे सर्व बॅटर छान मिक्स करून घ्यायचे. जर गुठळ्या नाही फुटत असतील दह्याच्या, कारण दही खूप जास्त घट्ट असेल तर मग मात्र गुठळी फुटणार नाही, मग ती मिक्सरला लावून घ्यावी लागेल. मी पण मिक्सरला लावून घेतले, पण मिक्सरला लावत असताना त्यामध्ये मी एक चमचा आपण जे हिरव्या मिरचीचं लसणाचं वाटण बनवलं होतं ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. यानंतर आपण फोडणी द्यायची आहे, पण फोडणीमध्ये घालायचं आहे ओलं खोबरं, ते ठेचून घालायचे, त्याची चव अतिशय सुंदर लागते. कढी परफेक्ट होण्यासाठी आपल्याला दोन तीन गोष्टींची काळजी घ्यावी लागते, जेणेकरून आपली कढी फुटणार नाही. ती काय घ्यायची हे मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघायचा आहे. कढी बनवण्याची आपली तयारी जवळपास झाली आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणीमध्ये आपण अर्धाच चमचा तेल घालायचे आणि तूप घालून घ्यायचे. अर्धा चमचा तेल कशासाठी, तर आपण जे तूप वापरणार आहे ते करपू नये म्हणून तेल घालायचं आहे. यानंतर तुपामध्ये फोडणी देऊन फोडणीसाठी पहिली जिरं घालायचं नाही आहे, मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यानंतर जिरं घालायचे, कारण मोहरीला तडतडण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, पण जिरं जर अगोदर घातलं तर मोहरी परतेपर्यंत जिरं करपून जाईल, म्हणून जिरं नंतर घालायचे. फोडणीमध्ये थोडासा हिंग घालायचा आहे, एवढा हिंग पुरेसा आहे. नंतर आपण वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण याची फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आता घालायचे खोबरं, जे आपण ठेचून घेतलं होतं. हे ठेचून घेतलेलं खोबरं आणि हिरवी मिरची छान परतवून घ्यायची आहे. परतवून झाली की त्यानंतर मग त्यामध्ये घालायची आहे हळद पाव चमचा. हळद अगदी थोडीशीच घालायची आहे, कारण आपण हळद अगोदर पण घालून घेतली आहे. मी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर पण वापरली आहे, व्हिडिओ स्किप झाला आहे त्यामुळे ते तुम्हाला दिसलेलं नाही आहे, त्याबद्दल क्षमा असावी.
बरं, आता हळद घालून घेतली की तीही छान परतवून घ्यायची आहे. हे सर्व फोडणीचं सामान सगळं छान परतलं की चव आपल्या कढीची अगदी सुंदर होते. आपण फेटून ठेवलेलं दही, पाणी हे सर्व घालून घ्यायचे. पण पाणी तुम्हाला जेवढं हवं आहे त्यानुसार तुम्ही घट्ट पातळ बघून मग घालून घ्यायचे. माझ्याकडे थोडीशी जरा पातळच कढी आवडते म्हणून मी यामध्ये कमीत कमी दोन ग्लास पाणी तरी घातलेलंच आहे. दोन ते अडीच ग्लास मी पाणी घातले, ज्यामुळे कढी अतिशय सुंदर झाली होती. माझ्या श्रावणीला तर खूप जास्त आवडली. बरं, अशी बनवलेली कढी तुमच्याकडे आवडते का हे मला कमेंट करून नक्की सांगा. बरं, सर्वात महत्त्वाची काळजी घेण्याचं असं की आपण कढीला फोडणी दिल्यानंतर कढी अशी सोडून देऊन दुसरी कामं करायची नाही. कढी अर्ध्या अर्ध्या मिनिटाने थोडी थोडीशी मिक्स करत राहायची, हलवत राहायची, जेणेकरून कढी फुटणार नाही. जर उकळी घेण्यासाठी आपण डायरेक्टली कढी फोडणी देऊन अशीच ठेवून दिली तर कढी शंभर टक्के फुटते आणि तिची चवही बिघडते. म्हणून कढी थोडी थोड्या वेळानंतर ढवळून घ्यायची. कढीला उकळी आली की त्यानंतर मग मीठ घालायचे आणि थोडीशी साखर घालायची. साखर कशासाठी, जर दही जास्त आंबट असेल तर ते मेंटेन करून घेण्यासाठी. ठीक आहे, जरी दही आंबट नसेल तरी पण थोडीशी साखर जर घातली तर तिची चव अतिशय सुंदर लागते. पण हो, साखर आणि मीठ हे सर्व सर्वात शेवटी घालायचे, जेणेकरून कढी फुटणार नाही. मीठ जर लवकर घातलं तर कढी लवकरच फुटू शकते, लवकर म्हणण्यापेक्षा ती फुटूच शकते. यानंतर सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे. आपली कढी खाण्यासाठी अगदी तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. धन्यवाद.